Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये रविवारी नऊ नोव्हेंबरला सोळावे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आयोजित करण्यात आलंय. यावेळी आमदार संग्राम जगताप, संमेलनाध्यक्ष दशरथ यादव, स्वागत अध्यक्ष जयेंद्रजी खताळ, विशेष अतिथी डॉक्टर जयप्रकाश घुमटकर, डॉक्टर गिरीश कुलकर्णी, कवी संजय सोनवणे, कवयित्री ललिता गवांदे, कवयित्री सुरेश लोहार, भुलेश्वर संस्थेचे विनायक यादव, भीमथडी संस्थेचे सचिव दीपक पवार इतर मान्यवर उपस्थित होते. आमदार संग्राम जगताप म्हणाले, मराठी भाषेच्या इतिहासाला उजाळा देण्यासाठी मराठी संमेलन भरवणे गरजेचं आहे. ज्येष्ठ साहित्यिक दशरथ यादव यांनी सत्याचा शोध घेण्यासाठी साहित्य संमेलन घेणे गरजेचं आहे. कवितेच्या माध्यमाने जयप्रकाश घुमटकर यांनी नरेंद्र मोदींवर जोरदार टीका केली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संदीप रासकर यांनी केले. आभार नानासाहेब डोगरे यांनी मानले.
वेगवेगळी मान्यवर मंडळी याच्यामध्ये कार्यरत असतात, सातत्याने काम करत असतात आणि प्रत्येकाचा प्रयत्न हाच असतो की आपल्याला कुठेतरी ही साहित्याची चळवळ ही सातत्य ठेवून कुठेतरी पुढे नेली पाहिजे. आणि नवीन पिढी आता अलीकडच्या काळामध्ये जसं डिजिटल युग आलं, तर डिजिटल युग आल्यानंतर जगाच्या नकाशावरती माणसं एकमेकाशी जोडले गेली, पण त्याच्यातनं बरीच लोकं ही साहित्यापासून देखील लांब गेली आपल्याला पाहायला मिळते. पण डिजिटल युगाच्या माध्यमातून काही संग्रह आपण पाहतो की जी पुस्तकं पुढच्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळणार नाही त्याचा संग्रह देखील डिजिटलच्या माध्यमातून जोडला जातो, कारण डिजिटलवरची स्कॅनिंग करून हे जोपासायचं काम केलं जातं. पण भविष्यामध्ये आपल्याला एक फार मोठं आव्हान आहे साहित्यामध्ये काम करणाऱ्या लोकांसमोर सर्वांसमोर की ही पुढची पिढी साहित्याशी जोडली पाहिजे. कारण की आपण नेहमी बऱ्याच लोकांचे मनोगत ऐकत असताना आपण वाचतो, बाळासाहेब कुठे गेले, बाळासाहेब आपण बऱ्याच वेळेला साहित्याच्या विषयामध्ये जेव्हा काम करतो, भाषण ऐकतो, भाषणामध्ये सातत्याने काही लोकांकडे आपण ऐकायला भेटतो की वाचाल तरच वाचाल, हे सुद्धा आपल्याला ऐकायला मिळतं की जे वाचन करत तो वाचल, म्हणजे असंही पुढे ऐकायला मिळतं. पण पुढच्या काळामध्ये आपल्या सर्वांसमोर आव्हान आहे की वाचणारी पिढी तयार झाली पाहिजे, साहित्य लिहिणारी पिढी तयार झाली पाहिजे. आणि फक्त लिहून उपयोग नाही तर ती वाचलं देखील पाहिजे आणि फक्त वाच वाचण्यापुरतं मर्यादित न ठेवता ते कुठेतरी अंमलात देखील आणलं पाहिजे. असं देखील काही आपल्याला एक निर्माण करणं आता आपल्या सर्वांसमोर एक आव्हान आहे, त्याच्यावर आपण काम करत राहू. आणि आज कुठली असं गोष्ट नसते की आजच आपण केलंय आणि उद्यापासून ते लगेच सुरू होईल, तो काय गव्हर्नमेंटचा कुठला जी आर नसतो. हे आपल्याला प्रत्येकाला त्याच्याशी जोडावं लागतं, अंतर्मनापासून जोडावं लागणार आहे. आणि असं काम करत जर राहिलो, निश्चित जे माणसं वाचन करतात, जे माणसं खोलपर्यंत त्याच्यावरती काम करतात, तर त्याच्या माध्यमातून चांगली विचाराची चळवळ ही निर्माण होत असते. आणि म्हणून बाळासाहेबांनी देखील तोच आज प्रयत्न या निमित्तानं, आज जन्मशताब्दीच्या निमित्तानं आज बाळासाहेबांनी केलेला आहे. अनेक चळवळीमध्ये लोक काम, आज तसं पाहायला गेलं तर अजून एक आपलं संमेलन या ठिकाणी सुरू आहे कालपासून. नाही, वेगवेगळ्या स्तरावरती ही अशी संमेलन छोटी मोठी झाली पाहिजेत. फार जरी हजारो लाखो लोक नाही आली, पण जी येतील ही याच्यातनं कुठेतरी नवीन पिढी ही जोडता कशी येईल याच्यावरती आपल्या सर्वांना काम करणं गरजेचं आहे. इंटरनेटच्या माध्यमातून आपण पाहतो तर बरेच लोक ज्यावेळेस आपण विमानामध्ये प्रवास करत असतो, काही लोक आयपॅड असतो, त्याच्यावरती काही पुस्तकांचं लिंक जोडलेली असते, ते सेव्ह करून ठेवतात आणि नंतर प्रवासामध्ये वाचतात. काही लोक रेल्वेमध्ये प्रवासामध्ये आपल्याला वाचन करताना पाहायला मिळतं. पण एक पुस्तकाची एक वेगळी संस्कृती आहे, हे जोपासलं गेलं पाहिजे. काही नवीन नवीन पिढी जी आहे ह्या नवीन पिढीने देखील कुठेतरी लिखाण केलं पाहिजे. हळूहळू काहीतरी लिहित बसलं तर हळूहळू ते विचार पुढे येतात, विचार प्रकट होत असतात. आणि म्हणून हे विचार हे सातत्याने कुठेतरी जोडून ठेवणं हे आपल्या सर्वांकरता फार अत्यंत गरजेचं आहे.
नको आता सरळ चालणे, मी थोडा थोडा वळणार आहे. सर नको आता सरळ चालणे, मी थोडा थोडा वळणार आहे. निसटलेल्या क्षणामागे थोडा थोडा पळणार आहे. नको आता सरळ चालणे, मी थोडा थोडा वळणार आहे. निसटलेल्या क्षणामागे थोडा थोडा पळणार आहे. पांघरून बुरखे ज्यांनी सभ्यता इथे नागवली, पांघरून बुरखे ज्यांनी सभ्यता इथे नागवली, माझ्याच बेखड मनाला मीच आता छळणार आहे. नको आता सरळ चालणे, मी थोडा थोडा वळणार आहे. लिली मोगरा गुलाब सखे आता पुरे झाले, लिली मोगरा गुलाब सखे आता पुरे झाले. पौर्णिमेचा चंद्र तुझ्या केसात माळणार आहे. नको आता सरळ चालणे, मी थोडा थोडा वळणार आहे. निसटलेल्या क्षणामागे थोडा थोडा पळणार आहे. धरणांना कोरड पडली, माणसे मरायला लागली. धरणांना कोरड पडली, माणसे मरायला लागली. ढगाला भोग पाडून मीच थेंब थेंब गळणार आहे. नको आता सरळ चालणे, मी थोडा थोडा वळणार आहे. निसटलेल्या क्षणामागे थोडा थोडा पळणार आहे. कर्ज फेडाया सावकाराचे, कर्ज फेडाया सावकाराचे मी दोरखंड वापरणार आहे. कर्ज फेडाया सावकाराचे मी दोरखंड वापरणार आहे. माझा नव्हे त्याचा गळा मी आवळणार आहे. नको आता सरळ चालणे, मी थोडा थोडा वळणार आहे. निसटलेल्या क्षणामागे थोडा थोडा पळणार आहे. धन्यवाद. पोहणारी माणसं वेगळी तर त्याच्यावर पोहणं, त्याचा उत्कर्ष करत मिरवणारी माणसं वेगळी आहेत. म्हणून सत्य वेगळे, असत्य वेगळे. सत्याचा शोध घेण्यासाठी खरं तर साहित्याची चळवळ आहे. नामदेवांनी ते केले. नामदेवानं वारकरी संप्रदायाचा पहिला झेंडा पंजाबपर्यंत नेला, गुमानपर्यंत नेला.
त्या नामदेवांचं काम किती मोठं होतं. वारकरी संप्रदायाचा जगभर प्रसार करण्याचं काम संत नामदेवांनी केलं. ऐंशी वर्षाचं आयुष्य नामदेवांना लाभलं.
ए आत्ता देऊ नको, गोंधळ होईल ना, ऐकू दे ना लोकांना. ते नंतर दे ना. चहा महत्वाचा नाही, भौतिक खुराक महत्वाचा आहे.
खरं तर माझ्यासारखा साहित्याच्या क्षेत्रात मी सकाळला उपसंपादक म्हणून काम केलं. त्या अगदी दैनिक सकाळमध्ये तुम्हाला आश्चर्य वाटेल, भिरभिर नावाचं माझं सदर होतं, मी सुरू केलं. आणि अनेक कवी लेखक, अनेक शिक्षक चार ओळीचं पोस्ट कार्डवर ते त्यांतील काही मजकूर असेल एक चार ओळी ती पाठवायची. तिथले अगदी नगरमधले, नाशिक मधले, सगळ्या परिसरातले मी माझ्या टेबलवर ऑफिसमध्ये सगळ्यात जास्त जर काय गठ्ठा असेल तर त्या भिरभिर नावाचं सदर होतं, त्याच्यावर चार ओळी लिहिलेल्या अनेक कवी लेखकांनी लिहिलेल्या त्या चार ओळीचा गठ्ठा जास्त असा अख्ख्या सकाळमध्ये. म्हणजे लिहिण्याची उमेद प्रत्येकाला असते, व्यक्त व्हावं वाटतं, पण व्यक्त होण्यासाठी तुम्हाला साधन लागतं. मला वाटतं दैनिक सकाळमध्ये पहिल्यांदा मी दिलं. अगदी नादो मानोरांच्या कविता मानोर सरांना फोन करून मानोर सर म्हणले की माझ्या रानातल्या कविता पुस्तकाच्या तुला हवी ती कविता छापत्या पुरवण्यामध्ये. फमू शिंद्यांच्या कविता मी छापल्या, फमूंच्याकडून तो लिहून घेतल्या. अनेक महाराष्ट्रातले कवी, साहित्यिक, लेखक हे फार जवळून अनुभवले, फार त्यांच्याशी जवळून वावरलोय. आणि अगदी इतके शिवाजी सावंतांच्या सारखा मृत्युंजय लिहिणारा एवढा मोठा माणूस की ज्यांनी कर्णाला न्याय दिला. साहित्यिकात मोठी ताकद असते. कर्णाला न्याय द्यायचं काम कायम करणं, पांडवांचा पाचवा पुत्र म्हणून कर्णाकडं खूप आवडीने दुर्लक्षित राहणारा कर्ण, किती त्याच्यावर अन्याय आणि त्याग त्यांनी सहन केलेला आहे ते जगाला कळवण्याचं काम मृत्युंजयमधून शिवाजी सावंतांनी केलं, ते बी वयाच्या सत्तावीस अठ्ठावीसव्या वर्षी. नवोदित, आपण म्हणतो नवोदित साहित्य संमेलन किंवा नवोदित नवीन कवी, नवोदित कवी, नवोदित असताना ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली, नवोदित असताना तुकारामांनी गाथा लिहिली, नवोदित असतानाच महानोरांनी रानातल्या कविता लिहिल्या. जे सुरुवातीचं तुम्हाला लेखन असतं कोणतंही असेल तेच ताकदीचं असतं, नंतर मिरवणारा लेखन वेगळं असतं. आणि आपण फार मिरवणातल्या यादीत न राहता आपण समाजासाठी आपलं लिहिलेलं साहित्य, तुमचं साहित्य अजरामर राहणार आहे. तुम्ही नाही, मनुष्य हा निघून जाणार आहे. अगदी नामदेवांचं त्यावेळेच लिहिलेलं साहित्य आजही अजरामर आहे. त्या ओव्या त्या बहिणाबाईंनी लिहिलेल्या ओव्या, मगाशी सांगितलं सरांनी की आचार्य अत्र्यांच्याकडं त्या सोपानदेवांनी बहिणाबाईच्या मुलांनी ज्यावेळेस ते बहिणाबाईचं बाळ आणलं, त्यांनी लिहिलेलं अशिक्षित महिला इतकं चांगलं लिहिती. प्रतिभा काय कुणाचं मक्तेदारी नाही, तळातल्या माणसाला अगदी बांधावरच्या माणसाला सुद्धा तेवढी प्रतिभा ज्ञानेश्वरांसारखी असते.
असं काही नाही, आपला भ्रम पिढ्याने पिढ्या केला आणि पिढ्याने पिढ्या केलेला भ्रम आपण दुरुस्त करायचा असेल साहित्यिक म्हणून, पत्रकार म्हणून, लेखक म्हणून, कवी म्हणून, तर आपण सक्षमपणे लिहिलं पाहिजे. आणि ही प्रेरणा प्रत्येक साहित्यिकात असती. प्रत्येक माणसाला लेखक होता येतं, कवी होता येतं, वक्ता होता येतं, नाटककार होता येतं. न्यूनगंड मनातून काढून टाकला पाहिजे. आणि सत्याचा शोध तुकारामांच्या भाषेत तुकारामांनी सांगितलं ना, गाडगेबाबांनी सुद्धा सत्याचीच वाट दाखवलेली आहे. वारकरी संप्रदायाने सगळे धर्म तुम्हाला चांगुलपणा, मानवतेचंच कल्याण शिकवतात आणि ती भावना साहित्यिकांनी तळामध्ये रुजवण्याची गरज आहे. अगदी तुमचा आजूबाजूचा इतिहास, तुम्ही ज्या गावात राहता त्या परिसराचा इतिहास मला सांगा ना, की आनंद यादवांचे मला वाटतं कोणतरी भेटायला मला आलते सर की म्हणजे दशरथ यादव आनंद यादवांच्या कोण, तर म्हणलं काही नाही, फक्त आमचे ते आडनाव बंधू असतील, पण आनंद यादवांचा माझा अतिशय चांगला संबंध होता. ते पुण्या मुंबईमध्ये, पुण्यात धनकवडीला राहायचे, मी सकाळमध्ये होतो, ते विद्यापीठात एका विभागात, मराठी विभागात काम करायचे. त्यांची जोंबी आणि अगदी सासवडला आम्ही विभागीय साहित्य संमेलन घेतलं. आनंद यादव परिसंवादात अनेक लोकांना आणलेले. त्यामुळे सगळ्या महाराष्ट्रातल्या टॉपच्या कवी साहित्यिकांशी माझा संबंध होता, राजकीय लोकांशी, अगदी काशीराम साहेबांच्या पर्यंत मायावती, काशीराम, सुंदरलाल पटवा, राजमाता विजयराजे शिंदे, पत्रकारितेत एवढी बाळासाहेब ठाकरे, शरदरावजी पवार, सगळे टॉपचे लोक पुण्यामध्ये यायचे. पत्रकारितेच्या निमित्ताने त्यांचा संपर्क होत गेला. राजकारणातले आली, साहित्यातले आली, नाटकातले आली, पण तुम्ही आलेली माणसं, तुम्ही त्यातून शिकला, पण तू समाजासाठी काय केलं? तुम्ही शिकला पण समाजासाठी काहीतरी देणं म्हणून मी पुणे विद्यापीठाला बैशाला व्याख्यात आहे. पाच लाख विद्यार्थ्यांना व्याख्यान दिल्या. सगळ्यात नगर, मला वाटतं नगर, नाशिक, पुणे, पुणे विद्यापीठाच्या अंतर्गत जे जिल्हे आहेत त्या ज्या बैशाल विभाग त्यामध्ये येतो आणि त्याची व्याख्यानं अगदी महाराष्ट्रभर, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आम्ही फिरतो. त्यावेळेस सत्य सांगण्याचा प्रयत्न करतो. साहित्यिकांनी सत्य दडवता कामा नये. तुमची असणारी कविता, तुमचा असणारा अगदी थोडं लिहा. मी तर अनेक कवींना, मी ज्यावेळेस अकराशे बाराशे कवी कवी कट्ट्यावर दिवसभरात बाजूला काढले, काय नाही दोन मिनिटाची कविता म्हणा, ते वाचून अगदी एक कविता म्हणायची असती, पण तो वहीतलं पान काढणार. कवीनीच आता स्वतःची कविता स्वतः पाठ केली पाहिजे. नका दहा सांगू, एक कविता आहे ना ती पाठ करा, ती घरी तुम्ही प्रॅक्टिस करा आणि प्रॅक्टिस करून एकच कविता सादर करा, तुम्हाला ते टाळ्या मिळतील. मला सांगा ना, विठ्ठल वाघांच्या किती दहा कविता कोणाच्या पाठ आहेत? काया मातीत अगदी चार दोन कविता सगळ्यात मोठ्या कवी लेखकांच्या लोकांना पाठ असतात, सगळ्यांना असतात. विठ्ठल वाघांची काया मातीत मातीत हीच लोकांच्या पर्यंत पोहोचलेली आणि त्याच्यावरून त्यांची ओळख झालेली.
ठेवणी टुनकन उडी मारणी, पलटी मात्र मीच मारणार, म्हणे मी देशाचा चौकीदार.
करांवर कर जनतेवर लादुनी, करांवर कर जनतेवर लादुनी, पेट्रोल दरवाढ भरमसाठ वाढवूनी, पेट्रोल दरवाढ भरमसाठ वाढवूनी, महागाईचे महागाईने जनतेचे कंबडे मी मोडणार, म्हणे मी देशाचा चौकीदार. महागाईने जनतेचे कंबडे मी मोडणार, गोरगरीब जनतेला भेटाकुटीस मीच आणणार, म्हणे मी देशाचा चौकीदार. सगळा सार घेतलाय स्वभावाचा. रातोरात नोटाबंदी करुनी काळ्याचे पांढरे करुनी, रातोरात नोटाबंदी करुनी काळ्याचे पांढरे करुनी, वरती जीएसटीचा बोजा दादुनी, वरती जीएसटीचा बोजा लावूनी, जनसामान्यांना जेरीस मात्र मीच आणणार, म्हणे मी देशाचा चौकीदार. जनसामान्यांना मात्र जेरीस मीच आणणार, म्हणे मी देशाचा चौकीदार. बळीराजाला लटकत ठेवणी, अशी समोरून घ्या ना आणि व्हायरल केली तरी हरकत नाही, या ताईंना सांगतोय. काय मी घाबरत नाही कोणाला, तुम्ही काही काळजी करू नका. हा, बळीराजाला लटकत ठेवणी, उद्योगपतींना कोट्यवधी कर्ज देऊनी, बळीराजांना लटकत ठेवणी, उद्योगपतींना कोट्यवधी कर्ज देऊनी, अनेक बँकांना खड्ड्यात घालूनी, अनेक बँकांना खड्ड्यात घालूनी, देशाबाहेर पलायनास मदत मीच करणार, म्हणे मी देशाचा चौकीदार. कसा कधी विकास तर कधी सेवक बनूनी, कधी विकास पुरुष तर कधी सेवक बनूनी, मंत्रीगण भोवताली भक्षक जमवूनी, मंत्रीगण भोवताली भक्षक जमवूनी, अर्थकारण देशाचे डबघाईला आणूनी, अर्थकारण देशाचे डबघाईला आणूनी, पंधरा लाख जमा करण्याचे स्वप्न मीच दावणार, म्हणे मी देशाचा चौकीदार. दर महिन्याला विदेशी जाऊनी, दर महिन्याला विदेशी जाऊनी, स्वतःचा डंका साऱ्या जगात पिटवूनी, स्वतःचा डंका साऱ्या जगात पिटवूनी, परदेशी जाऊनी मजा मारुनी, तेथील मलई चवीने एकटा मीच चाकणार, म्हणे मी देशाचा चौकीदार. मराठा आरक्षणाचा मुद्दा टोलवीत ठेवणे, मराठा आरक्षणाचा मुद्दा टोलवीत ठेवणे, संविधान बदलण्याची भाषा करूने, मराठा आरक्षणाचा मुद्दा टोलवीत ठेवणे, संविधान बदलण्याची भाषा करूने, जाती जातीत आणि धर्माधर्मात फूट पाडूने, जाती जातीत आणि धर्माधर्मात फूट पाडूने, होणार हिंदूंचा उद्याचा मीच तारणहार, म्हणे मी देशाचा चौकीदार. होणार हिंदूचा हिंदूंचा मीच तारणहार, म्हणे देशाचा मी चौकीदार. एक दोन ओळी.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.